नमस्कार नमस्कार मित्रांनो, Swaraj Smart Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पहिल्या वहिल्या ज्या महिला आहेत त्यांच्याविषयी बघणार आहोत की भारतातील पहिल्या महिला ज्या की ज्यांनी त्यांचं कर्तृत्व काय केलं होतं पहिल्या पहिल्या याला. तर त्या पहिल्या भारतातील पहिली महिला अशी डॉक्टर आहेत, ज्या पहिल्या महिला डॉक्टर आहेत त्या आहेत डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी. हे अठराशे सत्त्याऐंशी साली यांनी आपले डॉक्टरकी ला सुरुवात केली आणि त्या पहिल्या डॉक्टर झाल्या डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी. भारतातील पहिला महिला शिक्षिका ज्या आहेत, त्या पहिल्या महिला शिक्षिका आहेत त्या सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी एक अठराशे अठ्ठेचाळीस साली जी पहिली मुलीची शाळा सुरू केली, त्यांच्यामध्ये त्यांनी आपली कामगिरी बजावली. पहिल्या महिला I P S अधिकारी सर्वांना माहीत आहे किरण बेदी एकोणीसशे बहात्तर. पहिल्या महिला ॲटो चालक शीला डावरे. शीला डावरे ह्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पहिल्या महिला ॲटो रिक्षा चालक आहे. पहिली महिला पायलट सरला ठकराल. सरला ठकराल ह्या एकोणीसशे छत्तीस साली पहिल्या महिला ऑटो चालक ठरल्या. त्यानंतर पहिल्या रेल्वे भारतातील पहिल्या महिला रेल्वे चालक त्या आहेत सुरेखा यादव. सुरेखा यादव यांनी रेल्वे चालवली. त्याच्यानंतर पहिली महिला राफेल राफेल पायलट आहे. रायफल पायलटमध्ये त्या आहेत लेप पायलट फ्लाईट लेफ्टनंट शिवांगी सिंग. त्यानंतर हे लष्करी अधिकारी. लष्करी अधिकारी म्हणजे त्यांनी लष्करामध्ये आपली कर्तव्य पहिली महिला आहे त्या भारतातील, तर त्या आहेत कॅप्टन लक्ष्मी सहगल एकोणीसशे त्रेचाळीस साली. त्या भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर आहेत कल्पना चावला, ते दोन हजार तीन साली. पहिल्या महिला पंतप्रधान सर्वांना माहीत आहे इंदिरा गांधीजी ह्या ह्या आहेत की पहिल्या महिला पंतप्रधान. तर पहिल्या महिला अभियंत्या आहेत ललिता अय्याला सोमायजुला, ह्या काय आहेत पहिल्या अभियंत्या आहेत. तर पहिल्या भारतातील पहिल्या राष्ट्रपती आहेत प्रतिभाताई पाटील, ह्या तो सर्वांना माहीत आहे. त्यानंतर पहिल्या महिला मुख्यमंत्री, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री त्या आहेत सुचेता कृपलानी आणि त्या यू पीच्या होत्या. यू पीच्या पहिल्या मुख्य यू यू पी या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या सुचेता कृपलानी. त्यानंतर पहिले अभिनेत्री हे दुर्गाबाई कामत. दुर्गा दुर्गाबाई कामत ह्या पहिल्या ॲक्ट्रेस आहेत सिनेमामध्ये. तर भारतीय महिला जी की पहिली महिला अशी की त्याने ज्ञानपीठ मिळवला तर ती आहे आशापूर्णा देवी एकोणीसशे शहात्तर साली. त्यानंतर आहे मिस वर्ल्ड बनणारी पहिली महिला. मिस वर्ल्ड बनणारी पहिली महिला आहेत miss Rita Faria. Miss Rita Faria आहेत पहिली मिस वर्ल्ड बनणारी पहिला. आता माउंट एव्हरेस्ट चढणारी पहिली महिला कोणती आहे तर बचेंद्री पाल. बचेंद्री पाल. आता पहिल्या महिला केंद्रीय मंत्री राजकुमारी अमृता कौर ह्या पहिल्या एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कॅबिनेटमध्ये त्या महिला मंत्री होत्या. त्याच्यानंतर आहेत संरक्षण मंत्री स संरक्षण मंत्री आहेत तर पहिल्या पहिल्या संरक्षण भारतातील पहिल्या संरक्षण मंत्री आहेत महिला, तर ते आहे निर्मला सीतारामन, ज्या की आत्ताच्या आपल्या फायनान्स मिनिस्टर आहेत. त्यानंतर पहिल्या महिला शास्त्रज्ञ आहेत भारतातील कमला साहनी या पहिल्या महिला शास्त्रज्ञ आहेत. अशा प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. लाईक चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वराज स्मार्ट study या आपल्या चॅनलचे नाव आहे. यावर परीक्षाभिमुख आपण सर्वच क्वेश्चन घेणार आहोत. धन्यवाद.